नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज 17 मे, पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच हा प्रभाव शक्ती या चक्रीवादळाचा असून याचा प्रभाव कमीत कमी 23 तारखेपर्यंत तरी जाणवणार आहे. हा जोर असाच वाढत जाणार आहे. तरी शेतकरी मित्रांनी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. धन्यवाद.